माझा दादा आहे रे.
तुम्ही काळजी करू नका. आहे ना मी, कशाला काळजी करता? येतो ना मी तुम्हाला सांभाळायला. हां.
हा रे दादा.
हां, काळजी करू नका तुम्ही. आम्ही आहे ना भरपूर आता तुमचे. किती मुले पाहिजे तुम्हाला? तेवढे आहे आम्ही. हां.
सगळ्या माझे पोरे.
हां.
मित्रो, आज अजयजी चौधरी आज बेवारस पेशंटवरती आपल्याबरोबर काम करतात. मित्रो, आज त्यांनी आजींना शिवाजीनगर या जागेवरती फुटपाथवरती पडलेल्या होत्या. आज त्यांनी या जागेवरती आपल्याला त्यांच्या सांभाळण्यासाठी, त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी घेऊन आले. मित्रो, आज आजीने असंख्य आशीर्वाद असंख्य आशीर्वाद आजीनं अजयजी चौधरी यांना दिलेले आहेत. आजीच्या चेहऱ्यावरती आता खुशी आहे, आजी हसायला लागलेली आहे. आजी खुश आहे ना तू?
हा, खुश आहे रे दादा.
हां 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 हां.
खुश आहे.
तर मित्र हो, thank you. आणि तुम्ही देखील अजयजी चौधरी यांना जास्तीत जास्त आशीर्वाद द्यावात हे तुम्हाला विनंती करतो, कारण का आशीर्वादावरतीच आपला Ask Old Age Home तथा आस्क अनाथ आश्रम वृद्धाश्रम चालतो मित्र हो.
रे.
तेव्हा मी तुम्हाला विनंती करणार आहे की आपल्याला जर असे कुठे आजी आजोबा जर पडलेले दिसले, बेवारस जर असतील, तर तुम्ही मला संपर्क साधा. आपण त्यांना आश्रममध्ये घेण्याची कायदेशीर प्रोसिजर करून आपण त्यांना स्वीकारण्याची व्यवस्था करू.